नमस्कार मित्रांनो, Bhagyoday channel आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की ज्या लोकांच्या डोक्यामध्ये काहीतरी नकारात्मक विचार चालू असतात, म्हणजे कधी चांगले विचार येतच नाही, 24 तास त्यांच्या डोक्यात काहीतरी नकारात्मक विचार येत राहतात की स्वतःबद्दल म्हणा, दुसऱ्यांबद्दल म्हणा, तर त्यासाठी काय उपाय करता आहेत ते आपण आज बघणार आहोत. खूप सोपा आणि साधा उपाय आहे की ज्यामुळे तुमच्या आयुष्यातच वेगळा बदल घडून जाईल आणि फक्त 3 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे की ज्यामुळे तुमच्या मनातील सर्व नकारात्मक शक्ती कायमची निघून जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. चला तर मग सुरू करूया व्हिडिओला. काय करायचं आहे की सोमवारपासून हा उपाय सुरू करायचा आहे. आता श्रावण महिना चालू आहे, सोमवारी महादेवाच्या मंदिरात जायचंय किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही बसले तरी चालेल. ध्यान मुद्रेमध्ये बसायचंय आणि मूठ बंद करायचे. तर त्या मुठेमध्ये, हाताच्या मुठेमध्ये थोडं थोडं मीठ ठेवायचं आहे आणि मूठ बंद करून घ्यायचे, डोळे बंद करून घ्यायचे आहे आणि ते हातामध्ये मीठ ठेवायचे. डोळे बंद केल्यानंतर तुमच्या इष्ट देवतेचं ध्यान करायचं आहे 7 ते 11 मिनिटं. आणि असं आपण मनामध्ये लक्ष ठेवायचं आहे की जी पण माझ्या शरीरातील नकारात्मक शक्ती आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, ती या मिठामध्ये उतरून गेली आहे, या मिठामध्ये ती सामावून गेली. आणि 7 ते 11 मिनिटं आपल्या इष्ट देवतेचं ध्यान करायचं आहे. आणि त्यानंतर ध्यान आपलं झाल्यानंतर डोळे उघडल्यानंतर काय करायचंय, त्याच्या हातातलं मीठ आहे ते एका टॉयलेटमध्ये टाकून द्या किंवा नालीमध्ये फेकून द्या, की ज्यामुळे तुमच्या शरीरातील सर्व नकारात्मक ऊर्जा त्या घाण पाण्यासोबत वाहून जाईल कायमची आणि तुमचं मेंदू, तुमचे विचार चांगल्या विचारांकडे वळतील. तुमच्या डोक्यामध्ये नेहमी सतत चांगले विचार येतील आणि नकारात्मक शक्ती तुमच्यापासून दूर राहील. तर नक्कीच करून बघा हा उपाय. हा उपाय तुम्हाला लगातार 3 दिवस करायचा आहे, सोमवारपासून सुरुवात करायची आहे. तर नक्की करून बघा उपाय. माहिती आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला कमेंट देखील करा की व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.